नमस्कार, मी मनाली. News18 लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. देशभरामध्ये कोरोनाचं संक्रमण वाढत चाललेलं आहे. दिवसेंदिवस आकड्यांमध्ये वाढ होताना दिसतीये. त्यामुळे कोरोनाचा संसर्ग आणि हा धोका हा कायम आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकानं स्वतःची काळजी घ्यायची आणि जबाबदारीनं देखील वागायचंय. या सगळ्या सविस्तर घडामोडी आपण बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. मात्र सुरुवातीला एक धक्कादायक बातमी, ती म्हणजे बंदोबस्तावर असलेल्या शिक्षकाला ट्रकनं चिरडलेलं आहे. डफळापूर- शिंगणापूर नाक्यावर ही घटना घडली आहे. तर पोलिसांच्या मदतीला असलेल्या शिक्षकावर काळाचा घाला झालेला आहे. नाकाबंदी तोडणाऱ्या ट्रक चालकाला रोखताना ही घटना घडली आहे. पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतलेला आहे. तर सांगली येथली घटना आहे, आपण पाहतोय बंदोबस्तावर असलेल्या शिक्षकालाच ट्रकनं चिरडलेला आहे. तर आपण याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आत्ता आहेत शिक्षक आमदार कपिल पाटील. कपिलजी, News18 लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे. मात्र अतिशय धक्कादायक बातमी ही म्हणावी लागेल. एकतर पोलिसांच्या बंदोबस्तावर असलेल्या शिक्षकाला ट्रकनं चिरडलेलं आहे. पोलिसांच्या मदतीसाठी या शिक्षकाला तिथे त्याची नेमणूक करण्यात आलेली होती आणि अशा पद्धतीने नाकाबंदी तोडणाऱ्या ट्रक चालकाला रोखताना ही घटना घडली आहे. अतिशय दुर्दैवी घटना आहे.
जतचा शिक्षकाची जी घटना आहे, त्याला ट्रकने उडवलेलं आहे, ही अत्यंत दुर्मानवी घटना आहे. मी दुर्मानवी हा शब्द यासाठी वापरतो की दैवाने काही घटना घडत नाहीत, त्याला नेमलं गेलं त्यामुळे माणसांची चूक आहे. हे काही शिक्षकांचं काम नाही बंदोबस्ताला पाठवणं. मदतीसाठी कोविडच्या विरोधात जी लढाई करायची आहे त्या शिक्षक तयार आहेत, पण त्यांना साधेसं काम द्यावं, ज्या गोष्टीचं प्रशिक्षण नाही अशा गोष्टीचं काम दिलं जातं. गेल्या आठवड्यात तर दारूच्या दुकानासमोर रांग लावायला शिक्षकांना नेमलं गेलं. मी जेव्हा मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली तेव्हा मग तो आदेश मागे घेतला. तुम्ही जरूर शिक्षकांना आपत्तीच्या काळामध्ये काम द्या, आम्ही कधी तक्रार केली नाही, शिक्षक स्वतःहून जातात, पण त्यांना पुरेशी सुरक्षा व्यवस्था देणं, त्यांना योग्य असं काम देणं ही कोणाकडे आहे.
मात्र या घटनेला जबाबदार नेमकं कोणाला म्हणावं लागेल कपिलजी? कारण जतच्या गटविकास अधिकाऱ्यांकडनं
या घटनेला ती प्रशासकीय यंत्रणाच जबाबदार आहे, पूर्णपणे प्रशासकीय यंत्रणा. म्हणून मी त्याला दुर्मानवी घटना करतो, कारण माणसाने घडवलेली घटना आहे, ही काय दैवाने घडवलेली घटना नाही, माणसाने घडवलेली, यंत्रणेने घडवलेली आहे. तेव्हामुळे ही यंत्रणेकडनं घडलेली घटना आहे आणि त्यामुळे तिचा जाब विचारला गेला पाहिजे आणि त्यांच्यावर संबंधितांवरती कारवाई केली पाहिजे. माणसांचा उपयोग जेव्हा एखाद्या लढाईच्या साठी आपण करतो तेव्हा त्यांचे नाहक जीव घालवण्यासाठी नसतात. तुम्ही शिक्षकांना जरूर बोलवा, पण तुम्ही त्यांचे जीव घेण्यासाठी बोलवणार असाल आणि कारण नसताना त्यांना तुम्ही अशा ड्युटीवरती लावता, ही अत्यंत निंदनीय आणि निषेधार्ह बाब आहे. ही एवढी मोठी दुःखद घटना घडल्यानंतरही तरी शासनाने यंत्रणेला योग्य सूचना द्याव्यात की त्यांना उचित काम द्यावं.
नको ती अडचणीची कामं ज्याचं प्रशिक्षण नाही ते काम शिक्षकांना देऊ नये. आणि पुरेशी आरोग्य ज्याला प्रिव्हेंटिव्ह जे किट म्हणतात, PPE सारखे किट सगळ्यांना आवश्यक नाही, पण आवश्यक ज्याला सुरक्षा व्यवस्था जी या आजाराला बळी पडणार नाही, धोकादायक ठिकाणी समजा कंटेनमेंट झोनमध्ये शिक्षकांना ड्युटी लावली असेल तर तिथे सुरक्षा पूर्ण केली.
अगदी खरं आहे कपिलजी, म्हणजे आपल्याला या कोरोनावर मात करायची आहे, मात्र सुरक्षा व्यवस्था जी आहे ती चोख ठेवायची आहे. मात्र अशा पद्धतीची घटना घडणं ही खरंच खूप चिंताजनक आणि गंभीर बाब आहे. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. बंदोबस्तावर असलेल्या शिक्षकाला ट्रकनं चिरडलेला आहे. जतच्या गटविकास अधिकाऱ्यांकडून शिक्षकाची नाकाबंदीसाठी नेमणूक करण्यात आलेली.